तर इथून आमचं लोकेशन आहे ना घरचं 147 किलोमीटर दाखवते आणि साधारण 3.5 तास लागतील. तर तुम्ही ना रात्रीच्या या साईडला आले ना या मार्गे ब्राह्मणवाडा कोतुळ बितुळ नाही का, इथं मध्ये तुम्हाला आहे ना कधी पण बिबट्या दिसू शकतो. इथून पुढे गेलं ना आपल्याला कोतुळ लागन, कोतुळ नंतर ब्राह्मणवाडा, नंतर ओतूर, खाली घाट उतरल्यावर माग जामगाव पासून आहे ना पूर्ण आहे ना जवळपास भंडारदरा जिथपर्यंत आहे ना अख्खं तिथं आहे ना जास्त करून आदिवासी लोक जास्त इथून स्टार्ट केली तर खड्ड्याच आहे इकडं असेच खड्ड्या खड्ड्यांचाच रोड आहे. रोड तरी काय म्हणाला होता <laughs> काय लिहिलंय राष्ट्रीय महामार्ग लिहिले तो मॅप मध्ये. आपला भंगार रोड आहे ना घाटी माग आता यातला रोड रोड मग खड्डे आहे ना 20च्या 30च्या स्पीड चालतो गाडी मी 30-35च्या. झोप आली होती जिंदगीत, परत या रोडने परत कधी येणार नाही. आता संगमनेर, संगमनेरमधून नाशिक मार्ग, सिन्नर, सिन्नर मार्ग आहे ना, जर काही इकडे यायचं तर सिन्नर मार्ग येणार, super road direct.
Get work and find another route. If they don't credit me, I'm checking out. These raps are just the thoughts I always stress about. My only way to let them out. They compare me to Jack, compare me to Mac. I feel it, but just
Narayangaon पासून आतापर्यंत अंतर आहे ना 37 किलोमीटर होतं आणि 37 किलोमीटर मी 38 मिनिटं आलोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चाललेलो आहे घरी. साधारण इथून आमचं लोकेशन आहे ना घरचं 147 किलोमीटर दाखवते आणि साधारण 3.5 तास लागतील. आज मी आपल्या राजूर, राजूर नंतर कोतुळ, कोतूळ नंतर ओतूर आणि तसं जुन्नर मार्गे आपल्या पुणे नाशिक हायवे करत जाणार आहे. तर मधल्या रोडची कंडिशन कशी आहे पण तुम्हाला दाखवतो. जर का तुम्ही इकडे यायचा प्लॅन करत असाल आणि ह्या रोडने येत असाल ओतूरच्या मार्गे, ओतूर मार्गे, तर तुम्हाला कळन की ना रस्त्याची कंडिशन कशी, कारण मी पण बऱ्याच दिवसानंतर आता त्या रोडला चाललेलो आहे. इकडून आहे ना 10 किलोमीटर पुढे गेले की कळसुबाई लागतं आणि तिथून मधून शेंडी गावातून आपण तिकडून आलो होतो, म्हणजे नाशिकवरून फिरवून इथून परत आत गेलतो आणि ह्या रोडनी पण आलो असतो पण लांब पडला असतं. आणि जाताना आपण ह्या रोडने चाललेलो आहे. हा आता आहे राईट साईडला आहे, आपल्याला वळायचं आहे आणि लेफ्ट साईडला इथं जवळच रंधा वॉटरफॉल आहे, जे काल आपण मी तुम्हाला दाखवलं ते. एक मिनिट दाखवतो. रंधा वॉटरफॉल इकडे लेफ्ट साईडला आहे आणि आपल्याला राईट साईडला पुढे जायचंय. पुढं आपल्याला लागेल पहिले अजून एक पहिले 10 किलोमीटर नंतर राजूर आहे गाव. राजूर मध्ये ना नाश्ता करू जरा आणि ऑइलचं पण बघू कोणाला तर दाखवू. रात्री फक्त मॅक्सिमम आहे ना 1 ते 2 तास झोपला असून, नाही तर आहे ना झोपच नाही आली मला. सेम हीच हालत आहे माझी देवकुंडला झाली होती. देवकुंडच्या ते मी ना स्टे केला तवा एकटं राहायची अशी ना फिरायची सवय नाही, फिरायची ते मॅनेज करतोय मी आता, पण आहे ना असं राहायची सवय नाही अशी कुठं स्टे केला नाही आजपर्यंत कधी, त्यामुळे झोपच नाही आली मला. रात्रभर मी मोबाईल स्क्रोल करत होतो, वाईट हालत झाली. आणि आता झोप यायला लागलीत मला. राजूरमध्ये थोडं 10 किलोमीटर पुढे आहे, तिथं नाश्ता करू, नाश्ता करून ना तोंड हात पाय धुतो जरा, जरा फ्रेश पण होऊ जरा थोडं.
Hey. Yeah.
मध्ये पोहोचलो मी आता. इथं पेट्रोल पंप आहे नेमका, इथं डिझेल टाकून घेऊ. 3 कांडे आहे माझ्या गाडीत, तरी पण फुल करू अख्खी. डिझेल आहे का? डिझेल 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 फुल करा, फुल बस का? डिझेल 21 लिटर ना, 21.5 लिटर, 2000 रुपयाचं टाकले डायरेक्ट. फुल झाली ना पण? ओके ना. भंडारदरा, भंडारदरा इकडं खाली कोतुळ, ब्राह्मणवाडा या सगळ्यांचं बाजार म्हणजे आहे ना राजूर आहे. आता इथून पुढे गेलं ना आपल्याला कोतुळ लागन, कोतुळ नंतर ब्राह्मणवाडा, नंतर ओतूर, खाली घाट उतरल्यावर. आता इथून पण ओतूर साधारण 40 किलोमीटर 100% असणार आहे. फक्त रोडमध्ये ना घाटी नाही पाहिजे राव. तर लय वेळा आतापर्यंत 3 आलेलो आहे, रोड लय भांगार आहे सगळं तिथले. ते घाटामुळेच मला लय वैताग येतो तिथं आणि त्याच्यामुळे ते झोप येते. मग ते कॉफी घेतोय आणि आपला डाटा पण ट्रान्सफर करून घेऊ म्हणलं ड्रोनचा. बकवास दिले. गुगलला सर्च केला आता मी, बरोबर ओतूर दाखवते 49 किलोमीटर आणि 1.5 तास लागेल मला. या हॉटेलमध्ये थांबलो होतो बाई, कॉफी असले टट्टे दिली नाही आणि मी फक्त एक घोट पेला असेल फक्त, तसे ठेवून दिले आता राव. मी आजपर्यंत पहिल्यांदा असं न बघितली कॉफी एवढी घाण दिली. एक मॉन्स्टर घेतलं, म्हणलं झोप लागली मधी तर पिऊ, जरा झोप तरी उडन. आता 1.5 तास आहे ना मला ओतूर जायला लागणार आहे आणि 1.5 तासात मला मध्ये काहीच नाही भेटणार आहे, कारण मध्ये ना अजिबात काही सगळं घाट रस्ते, दोन दोन घाट लागतात साधारण आपल्याला. आता कोतुळला लागन आणि पुढे गेल्या ब्राह्मणवाडाला एक लागन. या साईडला अकोले लागतंय आणि आपल्याला जायचं ब्राह्मणवाडा मार्गे वरती, ब्राह्मणवाडा आणि वर बोटा बिटा साईड लिहिले, कोतुळ लिहिले. आपल्या ब्राह्मणवाडा इथून साधारण 31 किलोमीटर आहे आणि तिथून 15 किलोमीटर नंतर ओतूर आहे. आता हा पहिला घाट चालू आला आता कोतुळचा. माग एक गाव होता आता जामगाव, माग जामगाव पासून आहे ना पूर्ण आहे ना जवळपास भंडारदरा जिथपर्यंत आहे ना अख्खं, तिथं आहे ना जास्त करून आदिवासी लोक जास्त इथून स्टार्ट केली तर तसे ओपन कास्ट बरेच कास्टवाले, पण जास्त करून आहे ना अकोले तालुका आहे ना हा आदिवासी समाजाचा आहे. यामुळेच आहे ना एवढा 1.5-2 तास लागते या रोडला. लय बारीक रोड आहे आणि असं खड्डं पण असतं कडकडला. आता याचा रोडवर आपल्याला साधारण 40 किलोमीटर चालायचे.
Was sleeping in these studios and waking up at 7, took the train to college. One semester was enough. I
जर का तुम्ही ना रात्रीच्या या साईडला आले ना या मार्गे ब्राह्मणवाडा कोतुळ बितुळ नाही का, इथं मध्ये तुम्हाला आहे ना कधी पण बिबट्या दिसू शकतो. कारण मी ना एकदा ना आठवत आहे 2023ला आहे ना डिसेंबरला आलतो आम्ही, सॉरी म्हणजे 2022च्या डिसेंबरला आलतो, तेव्हा आम्हाला दिसलेला अमित भाई आम्हाला. त्याला कळलं नव्हतं नक्की काय, पण मला लक्षात आलं की ना शिपूट लय खाली होती. आणि बऱ्याच जणांच्या व्हिडिओमध्ये ना बघितलंय मी ब्लॉगमध्ये, इथं दिसतातच हे पूर्ण जंगल एरिया अख्खा हा असा घाट घाट रोड आहे अख्खा.
असं घाट आहे सगळे. 10:30 पण नाही नीट वाजले. टेम्परेचर आलं 28. 28 डिग्री नाही बाबा, हे जास्त आहे. कारण की ना अख्खं ऊन आहे ना, असं हाताला टोचते अक्षरशः, एवढं ऊन लागतंय वाईट. होय शपथ. इथं आंबड गाव आला तर इथे एक, इथून आत वाटतं लेफ्ट साईडला. आपल्या काय सरळ सरळ जायचंय. मॅप लावलेला आहे मी आणि मला रोड पण ऑलरेडी माहिती, जस्ट फक्त जरा कन्फर्मेशनसाठी ठेवलंय ते. ऊन लई रे, बरंच झालं वाटतं इकडे पण पाऊस नाही पडला वाटतं. की गवत आहे ना पिवळसर झाले सगळे. कोतुळपर्यंत येऊन पोचलो आता. बाई कोणी कुठून बुद्धी सुचली राव, या रोडला परत आलो, परत नाही आणणार या रोडला. मागं तर लय वाईट रोड होता, अख्खं पाटण दुखा लागली, एवढे खड्डे होते राव. वैतागलं इकडून ते पण. असे खड्डे आहे इकडं, असेच खड्डे खड्ड्यांचाच रोड आहे. रोड तरी काय बनवला होता <laughs> काय लय राष्ट्रीय महामार्ग लिहिले तो मॅप मध्ये, महामार्ग क्रमांक 12 काय असं काहीतरी लिहिलं. अरे काय ते इथून पण साधारण आपल्या घरचं लोकेशन 112 किलोमीटर आहे. 112 किलोमीटरला 3 तास सांगते. बाई लय भंगार रोड आहे, लय भंगार. माझी कॅपॅसिटी नव्हती, मला झोप यायला लागली डायरेक्ट. झाड बघितलं, झाड कशा तरी गाडी लावली कडला, इथं बसतो झाडावर जरा. नाही बाई मार नको. इथून पण साधारण अजून बरंच लांब आहे रे. आता किती वाजलेले, 10 वाजून 48 मिनिटं आलेले. अजून मला वाटतं ब्राह्मणवाडा आलं पण नाही अजून. तोंडा पाणी मारतो जरा. हे सांगते राज्य महामार्ग 46 हा रोड. <laughs> आईला असला भंगार रोड आहे ना, घाटी माग आता यातला रोड मग खड्डे आहे ना, 20च्या 30च्या स्पीड चालतो गाडी मी, 30-35च्या. विचार करा. तोंडावर पाणी मारलं, झाडाखाली बसलो जरा, झोप यायला लागली म्हणून. लय गावडं बांधलंय वाटतं, मारतंय, फुसफुस करतंय. मॉन्स्टर तर पिऊ. कोतूर इथून काहीतरी 24 किलोमीटर आहे आणि 24 किलोमीटरला 43 मिनिटं सांगते. 43 मिनिटं, 50 एक मिनिटं, 50 मिनिटं लागेल याला जायला अजून. राज्य महामार्ग 46 मधून वाईट रोड आहे रावली. लय झोप आली होती जिंदगीत, परत या रोडने परत कधी येणार नाही. आता संगमनेरमधून नाशिक मार्ग, सिन्नर मार्ग आहे ना, जर काही इकडे यायचं तर सिन्नर मार्ग येणार, सुपर रोड डायरेक्ट.
कळसुबाई ते आमच्या घरापासून साधारण 2 तासात जाईन मी घरी, एवढा भारी रोड आहे.
Told my mom I got a different plan. I know that she was worried, but I kept my promise. Got the coins coming in once I checked the Sonics. Bank accounts emptied out, I had to thug it out.
2022 डिसेंबरला आहे ना, आम्ही जेव्हा कळसुबाईला अडकलो होतो ना, तेव्हा मी इथंच थांबलेलो. आम्ही संतोष, वैभव आणि मी इथं बसलेलो. या झाड मा चांगलं लक्षात आहे, वडाचं झाड आहे इथं. प्रत्येक वेळेस मी इथं आलो ना, मी कुणी असं ना माझ्यासोबत, त्याला मी स्टोरी सांगत असते, असं लक्षात राहतं, मेमरीज. चला, 2022ला आलतो, 23 गेला, अर्धा 24 गेला, 24 9 महिने खराब केले, राहिले तर 3 महिने अजून फक्त वर्षाला. चला पुढे जाऊ. बराच वेळ थांबलो इथं, नंतर कवरअप करू आता पुढलं.
2,000 years later.
चला बा, आता साधारण 12 वाजायला एक 10-20 मिनिटं बाकी आहे. ओझरमध्ये पोहोचलोय मी इथं. भाई हो, जिथं आले ना इथं जेवू नका फक्त, लय वाईट, लय वाईट आहे भाई. हा परत जाळा दूर संघच काढतो हा. <laughs> लास्ट टाइम इथं जेवलो होतो एकदा, ते पण मला आठवत ते 1 जानेवारी 2023 ला बरोबर बाईने डायरेक्ट आहे ना पोटात आग पाडली होती direct.
Always had a way to make it work and find another route. If they don't credit me, I'm checking out. These raps are just the thoughts I always stress about. My only way to let them out. They compare me to Jack, compare me to Mac. I feel it, but just spare me, it's whack.
खेडमध्ये आलोय, भूक लागली बाई मला. ते खेडच्या बायपास नाही ना, युटर्न मारून इथं हॉटेल आहे आमंत्रण, इथं नॉनव्हेज भेटते थाळी. 2-3 वेळा खाल्लेली मी, इथंच खाऊ जेव म्हणलं. मग साधारण नारायणगाव पासून आतापर्यंत पर्यंत अंतर आहे ना 37 किलोमीटर होतं. आणि 37 किलोमीटर मी 38 मिनिटात आलोय. आणि माझा एवढा वेळ लागला तर ओतूर बितूर साईडला, ओतूरच्या आधी राजूर बिजूर साईडला. पाण्याची बॉटल आहे माझ्याकडं, ते खराबच होईल पाणी नाही तर.
I bare my soul on these tracks. I never did it for a bag or a plaque. Just want the mirror man to smile when he
temperature 35 degree पर्यंत गेलेलो आहे. एवढे वाईट गाडी गरम झालीत ना, एसी चालू ठेवलाय आणि काचा घेतल्या खाली. थोड्या वेळा असं चालू राहू दे. बाई, वाईट उघडते राव.
Stare at me back. It's like 3 a.m. in BK with a spliff. Thinking about if this is worth all the risk. Is this as far as we get? I hope it isn't, 'cause you know I'm trying to get it. Been disguising every